Welcome to the another vlog of Prachke Vlogs. तर आज आमची पूर्ण फॅमिली आम्ही निघालो आहोत लक्ष्मी रोडला. लक्ष्मी रोडला आम्ही बस्त्यासाठी निघालो आहे. मनूचं रिसेंटली लग्न ठरलं आहे आणि तिच्या बस्त्यासाठी आम्ही आलेलो आहोत लक्ष्मी रोडला कलाक्षेत्रम या दुकानामध्ये. सेकंड फ्लोअरला इथे बस्ता आहे. बस्त्यासाठी सामान मिळतं. 10,000च्या पुढे इथे रेंज सुरू होते. आम्ही अराऊंड 12:45च्या दरम्यान इथे गेलो होतो. आमच्या आधीच नवरदेवाकडची फॅमिलीज एक तास येऊन बसले होते आणि आम्हाला लेट झाला होता, त्यामुळे ते नियर बाय शॉपिंगला गेले होते. तोपर्यंत आम्ही त्यांचा वेट करत होतो. तर मी एक बेसिक कन्सेप्ट सांगते की बस्ता म्हणजे काय असतो. तेव्हा जेव्हा मुलाचं आणि मुलीचं लग्न ठरतं तेव्हा नवरा नवरीला जे लग्नामध्ये घालायचे कपडे असतात ते दोन्ही फॅमिलीज मिळून सोबत शॉपिंगला जातात, त्याला बोलतात बस्ता. मुलाला जी कपडे आवडतात त्या कपड्यांचे पैसे मुलीकडची फॅमिली देते आणि मुलीला जे साड्या वगैरे आवडतात, विधीसाठी असू देत, हळदीसाठी असू देत किंवा जे आपण साड्या तिला ड्रेप करायच्या आहेत, त्याचे पैसे मुलाकडची फॅमिली देतात. हे महाराष्ट्रीयन कल्चर आहे. ऑलमोस्ट 99% फॅमिलीजमध्ये बस्ता हा प्रकार होतो आणि दोघांचे फॅमिलीज एकत्र येतात. तर बऱ्याचशा व्हरायटीज या दुकानामध्ये आहेत. तर गाईज, ही आहे आपली नवरी मुलगी मनू. मनू बारामती गव्हर्नमेंट हॉस्पिटलला ॲज अ नर्स म्हणून जॉब करते. इथे वेगवेगळ्या आम्ही साड्या पाहिल्या. ॲक्च्युली आम्ही खूप कन्फ्यूज झालो होतो.
कारण आम्ही खूप साड्या पाहिल्या होत्या आणि इथे व्हिडिओज, फोटोज काढणं अलाउड नव्हतं. मी हे लपून व्हिडिओज आणि फोटोज काढलेले आहेत.
तुम्ही लक्ष्मी रोडला बऱ्याच वेळा हे एक्सपिरियन्स केला असेल की बऱ्याचशा दुकानांमध्ये तुम्हाला व्हिडिओज आणि फोटोज किंवा इवन व्हिडिओ कॉल पण करून देत नाहीत हे लोक. तर सेम आम्ही इथे फेस वगैरे होते तिथे. त्याच्यानंतर आम्ही खाल्लं हे सँडविच, कारण खूप जास्त भूक लागली होती. या दादाकडून मी काल निर्णय घेतलं, कारण तो दादा ब्लाइंड होता, हेल्प म्हणून मी घेतलं. तोपर्यंत वरती जाईपर्यंत सगळी शॉपिंग झालेली होती. माझा भाऊ याच्यामध्येच खुश होता की चला बाबा, शॉपिंग झाली, आता घरी जाता येईल. 37,000 समथिंग बिल झालं. त्याच्यानंतर आम्ही अजून एका दुकानामध्ये गेलो. तिथं आम्ही 12,000ची एक डिझायनर साडी घेतली. तिथून आम्ही गणेश प्युअर व्हेजला पावभाजी खायला गेलो.
पावभाजी आणि चहा पिऊन आम्ही घरी जायला निघालो. आम्ही टोटल चार साड्या आज घेतल्या, पण त्या चार साड्या घेण्यासाठीच आम्ही आज पूर्ण दिवस घालवला. घरी जायला आम्हाला 8 वाजले होते.